शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीचा बहाणा, लाखोंचा गंडा घालण्यात आलाय. IT अभियंत्याची सायबर भामट्यांकडून आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. अवघ्या 24 तासामध्ये 5 आरोपींना पोलिसांनी बेड्या घातल्यात. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच IT अभियंत्यानं Pimpri-Chinchwad शहर पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर सायबर पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये IT अभियंत्याची फसवणूक करणाऱ्या 5 आरोपींना नागपूर आणि PUNE शहरामधून बेड्या ठोकल्या.
शेअर मार्केटच्या अनुषंगाने, शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अनुषंगाने एक अली एक्सप्रेस नावाचा प्लॅटफॉर्म आहे, ट्रेडिंग ॲप म्हणूया आपण त्याला. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यामधनं शेअर्समध्ये पैशाची गुंतवणूक केली. तर ही गुंतवणूक जवळजवळ 1 कोटी 11 लाखाची होती आणि त्याच्यामध्ये अली एक्सप्रेस या प्लॅटफॉर्म करणं साधारणतः 15% त्यांना नफा मिळेल असं आश्वासन दिलेलं होतं. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.